आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
नमस्कार, आपण पाहता prabhavshali news. तर आज आम्ही धारावीमध्ये आहोत आणि धारावीच्या अ, धारावी बचाव आंदोलनाचे समन्वय समितीचे आपले संजय भालेरावजी आपल्याबरोबर थेट लाईव्ह जोडलेले आहेत. गेल्या अ, काही दिवसात अ, इथे घटना समोर आलेली होती, त्या संदर्भात त्यांनी कमिशनरांशी भेट घेतली आहे. कमिशनरांशी भेट घेण्याची वेळ का आली, का तिथपर्यंत ते पोहोचलेले आहेत, आपण थेट त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. सर्वात प्रथम तर स्वागत. अ, का आपण कमिशनरपर्यंत गेलात, काय विषय होता तो, अ, काय सांगाल?
मी prabhavshali news प्रेसचा मी आभारी आहे की तुम्ही आज माझी इंटरव्ह्यू ज्या पद्धतीने देशातला माहोल आहे त्या संदर्भात घेण्याचा हे प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद. prabhavshali न्यूजला मी सांगू इच्छितो की काही दिवसापूर्वी एक बगीचा म्हणून एक एरिया आहे धारावीमध्ये वन एटी सिक्समध्ये, त्या ठिकाणी व्हॉलीबॉल खेळत असताना काही मुस्लिम मुलं व्हॉलीबॉल खेळत होते आणि त्यांचा तो बॉल आहे एका ठिकाणी लागला संध्याकाळच्या वेळेला आणि त्यामुळे त्या क्षुल्लक कारणावरून एका घरामध्ये ते घुसले आणि त्यांनी तिथल्या त्या व्यक्तीबरोबर मारहाण केली. त्याचे सी सी फुटेज हे व्हायरल झाले आणि व्हायरल झाल्यामुळे अनेक लोक त्या संदर्भामध्ये पोलीस स्टेशनला गेले. पोलिसांनी घटनेचा ग्रीव्हन्स घेतला आणि त्यांनी तो गुन्हा दाखल केला. गुन्हा हा सात वर्षाच्या कलमाखालचा होता म्हणून पोलीस स्टेशननी त्यांना जामीन द्यायला पाहिजे होती, परंतु लोकांमध्ये असंतोष निर्माण आहे म्हणून पोलिसांनी आपली भूमिका व्यवस्थित बजावली आणि त्यांना न्यायालयामध्ये हजर केलं. हजर केल्यानंतर अर्नेश कुमारच्या जजमेंटप्रमाणे त्यांना ताबडतोब जामीन देण्यात आला. बेलेबल सेक्शन न्यायालयाने जामीन दिला आणि ते लोक जामिनावर मुक्त झाले. त्या मुलांवरती माझ्या माहितीप्रमाणे कोणत्याच मुलांवरती काही क्रिमिनल काही ऑफेन्स नाही आहे, परंतु धारावीचे काही संघटना आहेत, बजरंग दल आहे, आर एस एस आहे, या लोकांचं नित्यनियमाने जर एखादं क्षुल्लक घटना घडली त्याला धार्मिक वळण कसं द्यायचं हा त्यांचा सातत्याने प्रयत्न असतो आणि या धारावीतली अखंडता मोडण्याचं काम ते लोक करतायत. त्यामुळं आम्ही लोकांनी धारावी बचाव आंदोलनाने एक भूमिका घेतलेली आहे की आपण ज्या प्र विभागामध्ये राहतो त्या ठिकाणी हिंदू मुस्लिम अशा पद्धतीचा भेदभाव करणं गैर आहे. दोन समाजात तेढ निर्माण होईल असं कृत्य होऊ नये, आमचा सातत्याने प्रयत्न असतो. त्यामुळे पोलिसांनी जे कार्य केलेलं होतं त्याच्यावर आम्ही सर्वांनी समाधान व्यक्त केलेलं होतं, परंतु काही लोकांनी याचं राजकीय भांडवल करण्यासाठी त्यांनी मंदिरांमध्ये बैठका घेतल्या, लोकांना जनजागृती केलं की हिंदू खतरे में आहे आणि त्यामुळे ते लोक बैठकी घेऊन लोकांच्या भावना भडकवणं, दोन समाजात तेढ निर्माण करण्यासाठी रिलिंग त्यांनी व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्रामवर केलं व ट्विटर वर असं केलं. लोकांच्या भावना भडकून त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये आंदोलन केलं आणि पोलीस स्टेशनला त्यांनी दबाव आणण्याचा प्रयत्न केला आणि त्यां ह्या सगळं करत असताना त्यांनी आमदार नितेश राणे यांना बोलवलं. आमदार नितेश राणे या एक वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघाल की अरेरावी करताना त्यांना दिशा बेकायदेशीर दिशानिर्देश देताना सांगतायत की तुम्ही त्यांच्यावर तीनशे सात लावा, त्यांना जेलमध्ये टाका, हे मुसलमान जिहादी आहेत, लँड जिहादी आहेत, लव जिहादी आहेत, यांना इथं राहण्याचा अधिकार नाही. तर ते भारताचे नागरिक आहे, भारतीय संविधानाने प्रत्येकाला इथे राहण्याचा अधिकार दिलेला आहे. भारताच्या संविधानाने समता, स्वतंत्रता, बंधुत्व, अन्याय या प्रणालीने भारतीय नागरिक या देशामध्ये राहतो. परंतु एक आमदार सातत्याने या धारावीमध्ये येऊन जर माहोल खराब करत असेल तर त्याच्याविरुद्ध सरकारी कामामध्ये व्यत्यय निर्माण केला व हेट स्पीच म्हणजे भडकाऊ भाषण केलं म्हणून धारावी पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावर गुन्हा नोंद करावा म्हणून मुंबई कमिशनर यांना आम्ही भेट घेण्याचा प्रयत्न केला, पण ते अवेलेबल नव्हते. मग joint C P law and order यांच्याकडे आम्ही बोलणं केलं आणि त्यांनी मग आम्हाला डी सी पी इथल्या झोन परिमंडळ पाचच्या तेजस्वी सातपुते मॅडम यांना भेटायला भेटायला सांगितलं. आम्ही मॅडम यांना भेटलो, आमच्या भूमिका त्यांना सांगितलं, आमचं निवेदन त्यांना दिलं आणि त्यानंतर निवेदन दिल्यानंतर त्यांनी कारवाईचं आश्वासन दिलेलं आहे. आम्हाला आमच्या न्याय प्रणालीवर, पोलिसांवर भरोसा आहे, पण नितेश राणे हे पोलिसांचं खच्चीकरण करतायत, वारंवार पोलिसांच्या विरुद्ध स्टेटमेंट देत आहेत. ते एका भाषणामध्ये म्हटले होते की जास्तीत जास्त पोलीस आमचं काही करू शकत नाही, व्हिडिओ काढतील आणि आपल्या बायकांना दाखवतील. पोलिसांच्या बायकांना फक्त याचा व्हिडिओ बघायचंच काम आहे का? माझा असा खडा सवाल आहे. आणि नितेश राणे ज्या पद्धतीने वारंवार पोलिसांचं मनोबल खच्चीकरण करत आहे, सरकारी कामामध्ये व्यत्यय निर्माण करत आहे, म्हणून नितेश राणे व त्याच्या सहकाऱ्यांवरती गुन्हा नोंदवावा यासाठी धारावी बचाव आंदोलनाने एक पहल घेतलेली आहे. आम्ही निवेदन दिल्यानंतर काही लोकांची मनं दुखावलेली आहेत आणि ते आम आमच्याबद्दल सुद्धा धारावी बचाव आंदोलनाने फक्त घराचंच काम करावं, त्याच्याशिवाय काय काम करू नये. आणि मग त्यांनी व्हिडिओ रिलिंग सुरू केलेलं धारावी बचाव आंदोलनाला टार्गेट करण्याचा, हिंदू विरोधी आहे धारावी बचाव आंदोलन. धारावी बचाव आंदोलन या धारावीमध्ये राहणारा प्रत्येक माणूस धारावीकर हा भारतीय नागरिक आहे, त्याला इथे राहण्याचा पूर्ण अधिकार आहे, त्याला भारतीय संविधानाने तो अधिकार दिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या मनुस्मृतीच्या विचाराचा निषेध एकोणीसशे पस्तीस साली केला होता. अशाच पद्धतीने आम्हा लोकांना मंदिरामध्ये प्रवेश नाकारला होता, आमचे अधिकार दिले नव्हते. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे पस्तीस साली येवला येथे सांगितलेलं होतं, कोणत्या धर्मात जन्म घ्यावा हे माझ्या अधिकारात नव्हतं, पण कोणत्या धर्मामध्ये मरावं हे माझ्या अधिकारामध्ये आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक घोषणा दिली होती की जरी मी हिंदू म्हणून जन्माला आलो पण हिंदू म्हणून मरणार नाही. म्हणून त्यांनी तथागत भगवान गौतम बुद्धाचा मार्ग अवलंबला आणि ते आमच्या सर्व समुदायांना घेऊन भारत बुद्धमय करून टाकेल.
जातीवाद, धर्मवाद, प्रांतवाद करणाऱ्यांना धारावीमध्ये जागा नाहीये, या आज तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून सांगतो. मी धारावी पोलीस स्टेशन व त्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनाही सांगतो की जर तुमच्या विरुद्ध अशा पद्धतीने आग ओकणारा जर कोणता नेता असेल त्याच्यावरती त्वरित सरकारी कामामध्ये व्यत्यय निर्माण करणं व अडथळा निर्माण करणं, दोन समाजामध्ये जर कोणती संघटना, अशासकीय संघटना जी रजिस्टर संघटना नाही, माणसांना जमा करून माणसा माणसामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या ज्या संघटने आहे त्यांच्यावर प्रतिबंध केला पाहिजे, त्यांच्या त्या नेते मंडळींना अटक केली पाहिजे. दोन समाज हे धारावीमध्ये एक सामाजिक सलोखा निर्माण झाला पाहिजे, शांततेचं वातावरण निर्माण झालं पाहिजे. धारावीने भारताला, जगाला एक ओळख करून दिलेली आहे. धारावी एक मिनी इंडिया आहे. धारावीमध्ये सर्व जाती धर्माचे प्रांताचे लोक राहतात, सर्व भाषेचे लोक राहतात. धारावीने या लोकांना एक नारा दिलेला आहे, तो नारा म्हणजे आहे हम सब, हम सब, हम सब, हम सब, हम सब. परम पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे जय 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 भीम, जय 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 भीम, जय भीम.
अ, श- या आपण पार्श्वभूमीवर जेव्हा बघतोय, एकीकडे शांततेचा संदेश देत असतात आणि एकीकडे सर्व धर्म समभाव हे म्हणून ओळखलं जातं आणि एकीकडे अशा प्रकारे ह्या सर्व गोष्टी चाललेल्या आहेत, तर कुठेतरी अ, एक दिशा वेगळ्या दिशेकडे चाललेलं आहे असं वाटतं का?
असं आहे की मला फार वाईट वाटतं की जे लोक आपसामध्ये तेढ निर्माण करतात ते मागासवर्गीय समाजाचेच आहेत. धारावीमध्ये राहणारा जो मागासवर्गीय समाज आहे तो काही हिंदुत्ववादी संघटनेकडून भरकटलेला आहे. त्यांनी आपल्या शिक्षणाकडे लक्ष दिलं पाहिजे, त्यांनी आपल्या रोजगाराकडे विषय केंद्रित करायला पाहिजे, त्यांनी आपल्या कुटुंबांचा कसा भरभराट होईल या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. हिंदू मुसलमान असा भेदभाव करून जनभावना भडकवण्यामध्ये काही अर्थ नाहीये, याच्यामधून अधोगतीच होणार. आणि हे काही लोकांना, काही लोकांना माहिती आहे की या लोकांना आपण जर अशा पद्धतीने डायव्हर्ट केलं तर आम्हाला आमचं राजकारण वोट मिळेल. त्यामुळे हे ते म्हणतात की राणे आदेश दिला आहे करण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रामध्ये तो आदेश देणारा जो माणूस आहे, प्लॅनर जो आहे, षडयंत्रकारी जो माणूस आहे, त्यालाही पोलिसांनी अटक करायला पाहिजे. अशा पद्धतीने हे स्पीच कोणाच्या सांगण्यावरून नितेश राणे देत आहे? यासाठी आमचं आंदोलन जे आहे, धारावी बचाव आंदोलन जे आहे, लोकांना लोकांचं घर मिळवण्यासाठी आहे. त्यामुळे आम्ही आमचं कुठंतरी हे संघटनाला धक्का पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून हे काहीतरी हे जातीयवादी संघटन काहीतरी हे षडयंत्र करत आहे असा आम्हाला डाव आहे. त्यामुळे धारावीमध्ये या ठिकाणी अशा पद्धतीचं वातावरण आम्ही बिघडून देणार नाही. त्यामुळे आमचं एक धारावी बचाव आंदोलन अठरा पक्ष दोनशे संघटना आमच्या बरोबर आहेत. एक संघटना आमची भीम आर्मी, आज रविवार आहे, संध्याकाळी साडेपाच वाजता आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी सर्वांना विनंती करतो, लाईव्ह चाललेला आहे की संध्याकाळी साडेपाच वाजता ज्या पद्धतीने अदानी हटाव धारावी बचाव ही मोहीम आम्ही हाती घेतलेली आहे, त्या मोहिमेला कुठं गालबोट लावू नये. का हेच लोक आमचे बॅनर लावतात, समज आणि गैरसमज, खाली नाव टाकत नाही. नाव टाकल्यावर लोक त्यांना प्रश्न विचारतील ना. लबाड आहेत, षडयंत्र आहेत, पातळदोंडी आहेत, त्यामुळे ते इथं बॅनर लावून आपली राजकारण चमकवत आहे. आम्ही अशा लोकांना सांगू इच्छितो की धारावीचा विकास धारावीचाच झाला पाहिजे आणि तो धारावीच्या मर्जीनीच झाला पाहिजे. धारावीचा एकही माणूस धारावी सोडून बाहेर जाणार नाही. धारावी एक मिनी इंडिया आहे, इथं इंडस्ट्रीयल झोन आहे, अनेक जाती धर्माचे लोक एकोप्याने राहतात. त्यामुळे आजच्या साडेपाच वाजता नूर मेडिकल येथे जो पदयात्रा शांततापूर्वक घेतलेली आहे, आम्ही पोलीस परमिशन सर्व घेतलेलं आहे, त्या ठिकाणी धारावीमध्ये अदानी हटाव धारावी बचाव या मोहिमेमध्ये सर्व धारावीकरांनी सहभागी व्हायला पाहिजे.